नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. श्रावण सोमवारचा पहिला दिवस. संपूर्ण देशामध्ये श्रावण सोमवारचा पहिला दिवस जास्त मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त आज तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे श्रावण सोमवार औचित्य साधून भव्य अशी कावड यात्रा काढण्यात आली. वाघ नदी येथे नदी किनाऱ्यावर शिवलिंग काढून शिवलिंगाचे अभिषेक करून कावड यात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने मुले, युवक, युवती, महिला आणि पुरुष यांचा समावेश असून हर हर महादेव बम बम बोले यांच्या गजरात या कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली. वाघ नदीच्या पाण्याने महादेव पहाडी परिसरातील प्राचीन शिवमंदिरात जलाभिषेक करून या यात्रेचा समारोप करण्यात आला आहे. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Bureau report, M B news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमडे.
नमस्कार, एम बी न्यूज महाराष्ट्र बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. काल तळेगाव ठाकूर येथे कावड यात्रा काढण्यात आली आणि भरपूर प्रतिसाद मिळाला गावकऱ्याकडून आणि ते धामजरीमध्ये सु- सुद्धा गेले आणि तिथून पाणी आणले आणि त्याबद्दल आपण कसं नियोजन केलं, काय केलं, आपण त्याच्याबद्दल माहिती विचारा. नमस्कार.
हा, नमस्कार, ज्ञानेश्वर वगारे, तळेगाव ठाकूरमधून बोलतो आहे. माझ्या सहकारी लेकराईनं कावड यात्रा काढली मुलांनी आणि ते धामतळीमध्ये काल रात्री दहा ते अकराच्या दरम्यानमध्ये पोहोचले. तिथून सकाळीच तिकून काढली आणि आमच्या मंदिरापर्यंत दहा ते अकरा वाजेपर्यंत कावड यात्रा पोहोचवली.
ठीक आहे, धन्यवाद. कसं कसं नियोजन केलं याबद्दल सांगतो.
आम्ही एक ते दीड महिन्या अगोदर इथून आम्ही मीटिंग केली सर्व पोरांनी आणि त्यानंतर आम्ही असं ठरवलं का बा आम्ही आपल्या गावातून तळेगाव ठाकूर इथून अं, कावड काढायची बा. तर त्या ते मीटिंग ठरवल्यावर आम्ही मग गावातनी फिरलो, वर्गणी जमा केली. असे दोन तीन हप्ते आम्ही फिरलो. आम्हाला गावांनी सहकार्य केलं. त्यानंतर आमचं एवढं क- हे सगळं झालं आणि मग आज हे अकोल्याचे जे काही मुलं आले, त्यांनी अजून सहभाग केला आम्हाला, म्हणजे सहकार्य केलं त्यांनी.
काही मुलं
अर्धी काही माहिती आम्हाला त्यांनी दिली.
आणि ते तुम्ही जे स्व अं, कावड यात्रा घेऊन स्व गेली ते किती मुलं असं अंदाजे?
तरी श- शंभर, एकशे वीस, एकशे तीस.
आणि पूर्ण गावातून फिरले सुद्धा तुम्ही?
हो.
आणि तुम्ही धामात्रीला गेले, तिथं धामात्रीमध्ये तुम्ही काय काय केलं तुम्ही?
हो. धामंत्रीतून जाऊन पहिले आम्ही तिथं कावड तयार केली. इथून पहिले आम्ही ट्रॅक्टरमध्ये नेली, गावात पहिले फिरवल्या. तिथून आम्ही कावड तयार केली. कावड केल्यावर आम्ही पूजा केली. पूजा केल्यावर आम्ही नदीमध्ये गेलो, नदीतून पाणी आणलं. तिथं आम्ही पिंडावर तिथं स्थापन केली, स्थापना केली आणि त्याच्यानंतर जलाभिषेक केलं आणि त्यानंतर आम्ही तिथून पायदळ निघालो.
आणि तिथून तिथून आल्यावर धामात्रीला तुम्ही तळेगावात काय केलं नियोजन?
तळेगावातून आम्ही अं, पाच पिंड, पाच देवस्थानावर जलाभिषेक केलं. सहा.
धन्यवाद. हा जो मुलगा आहे शालिग्राम मारबारी यांचा मुलगा, नाव काय तुझं?
ललित शालिग्राम मारवाडी.
हा ललित आहे आ- आणि हाच मेन कार्यकर्ता आहे याचा. यानेच सर्व नियोजन केलेलं आहे. कसं केलं, काय केलं, आपण त्याबद्दल विचारूया.
मी आजपर्यंत समजा अ, अकोल्यामध्ये होतो. अकोल्यामध्ये मी खूप दिवस तिथं कावड काढली माझ्या मित्रांनी मिनी. तर आम्ही मागच्या वळनं कावड काढली होती एकशे एकावन्न भरण्याची तिथं. तर खांदे लावायला समजा मुलं कमी होते, तर मी आपल्या गावातले पस्तीस मुलं तिथं नेले होते. तर पस्तीस मुलं नेल्याच्यानंतर समजा त्यांना तिथं कार्यक्रम पाहिला आपल्या गावातल्या मुलांना. ते याचं असं म्हणणं होतं की बा आपण बाहेरगावी जातो, तर बाहेरगावी गेल्यावरच बा आपण पण आपल्या गावात असा कार्यक्रम केला पाहिजे. मग याने मला सपोर्ट केला. याने सपोर्ट केला तर मी समजा याच्यामध्ये पाय टाकला, पुढे पाऊल घेतला. त्याच्यानंतर समजा आम्ही गावात फिरलो, वर्गणी गोळा केली. त्याच्यानंतर आम्ही दादाकडे गेलो, सरपंचाकडे गेलो, त्यांनी पण आम्हाला खूप काही सहकार्य केलं. त्याच्यानंतर गावातल्या लोकांनी खूप काही सहकार्य केलं. मग आम्ही समजा एक कावड जी होती ती कावड उभी झाली समजा इथं, तर आम्हाला गावातल्या लोकांनी खूप सारा सपोर्ट दिला. बाहेर मोहल्ल्यातल्या मुलांनी पण खूप सपोर्ट दिला. त्याच्यानंतर आम्ही समजा धामत्रीपासून आपल्या गावात जलाभिषेकचा कार्यक्रम ठेवला. बस.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
हा, ह्या बरोबर बोला.